मागील अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेली सोलापूरची विमानसेवा अखेर आजपासून सुरू झाली. या ऐतिहासिक प्रसंगी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. पण या सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिकेमुळे तसेच कार्यक्रमात घडलेल्या घडामोडींमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना ऊत आला आहे. भाजपकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत जिल्ह्यातील सर्व आमदारांची नावे होती, परंतु विधान परिषदेचे आमदार ranjithsingh mohite patil यांचं नाव यामध्ये दिसलं नाही. विशेष म्हणजे विमानसेवा देणाऱ्या फ्लाय 91 या कंपनीच्या कार्यक्रम पत्रिकेत मात्र ranjithsingh mohite patil यांचा स्पष्ट उल्लेख होता. त्यामुळे भाजपच्या निमंत्रण पत्रिकेतून मोहिते पाटलांना डावलण्यामागचं नेमकं काय कारण होतं याबाबत चर्चेला उधाण आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या कार्यक्रमाला उपस्थिती राहणार होती, पण खराब वातावरणामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विमानाला क्लिअरन्स मिळाला नाही. यामुळे त्यांचा दौरा अचानक रद्द करण्यात आला. त्यामुळे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत विमानसेवेचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते आणि भाजपचे आमदार ranjithsingh mohite patil सर्व नेत्यांसोबत स्टेजवर उपस्थित होते, पण काही वेळातच त्यांनी कार्यक्रमामधून निघून जाणं राजकीय चर्चेचा विषय ठरला. काहींनी यामागं महत्त्व न मिळाल्याची नाराजी हे कारण असल्याचा दावा केला आहे, तर काही जणांच्या मते अर्जंट कामामुळे त्यांनी कार्यक्रमातून एक्झिट घेतली. संपूर्ण कार्यक्रमात मोहिते पाटलांचं एकदाही नाव घेण्यात आलं नाही, यावरून देखील चर्चांना ऊत आलाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.